जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, आपण पीक विम्या संबंधित रब्बी हंगाम 2018-19 सविस्तर माहिती पाहूयात. महाराष्ट्र कृषी शासन विभाग, प्रधानमंत्री पीक विमा योजना, रब्बी हंगाम 2018-19 विमा संरक्षित रक्कम व विमा हप्ता विवरण प्रति हेक्टर पाहूयात सविस्तर. गहू बागायत संरक्षित विमा रक्कम प्रति हेक्टर 33,000 रुपये. शेतकऱ्याने भरायचा विमा हप्ता दर टक्के 1.50. शेतकऱ्याने भरायचा विमा हप्ता रक्कम प्रति हेक्टर 495. गहू जिरायत 3,000 रुपये, 1.50, 450. ज्वारी बागायत 26,000 रुपये, विमा हप्ता 1.50, हप्ता 390 रुपये. ज्वारी जिरायत 24,000 रुपये, 1.50, 360 रुपये. हरभरा 20,000 रुपये, 1.50, 300 रुपये. करडई 13,000 रुपये, 1.50, 195 रुपये. भुईमुग 30,000 रुपये, 1.50, 450 रुपये. कांदा 65,000, 5%, 3,250 रुपये. पीक विमा भरण्यासाठी आवश्यक कागदपत्रे पाहूयात. सातबारा व 8चा उतारा, बँक पासबुक, आधार कार्ड. पीक विमा कोठे भरावा? ई सेवा केंद्र, आपले सेवा केंद्र, वेबसाईट www.pmfby.government.in. पीक विमा अंतिम तारीख दिनांक 31 डिसेंबर 2018. शेवटचे 10 दिवस राहिले आहेत. शेतकरी बांधवांनो, आजच आपला पीक विमा भरून पुढील भविष्यकाळात अतिवृष्टी व इतर संकटांना सामना करण्यासाठी आजच पीक विमा भरा. धन्यवाद. असे रोजच्या रोज दररोज आपण शेतीविषयी माहिती व इतर शेतमालाचे बाजारभाव, हवामान अंदाज सर्व काही आता आपणास आपली बाजार समिती या चॅनलवर उपलब्ध आहे. आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून दररोजचे बाजारभाव तसेच शेतीविषयी माहितीचा लाभ घ्या. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.